दादा आलेले आहेत आणि आता आपला दुधाचा त्याला फायनली आरू आज एवढी सगळी चिल्लवळ आहे. हॅलो, हाय. तुम्ही सगळे यूट्यूबवरती दिसणार आहे. हम लोग जा रहे हैं आमच्या दुधाच्या टेम्पोत गावाला.
1, 2, 9, U A
तर आरूची कंपनी आज आणि आरू झोपला इकडे.
आया है, क्या लाया है? आज 12 बजे भूत भूत आने वाला है. टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है, क्या लाया है? रसगुल्ले लाया है. रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने आँख मारी, रेखा ने लात मारी. Statue, statue, statue.
ये गुड गुड. इथे खोपोलीमध्ये वडापाव खूप छान असतो. खोपोली. तर आता हे वेगळ्या ठिकाणी, म्हणजे पुढे आलो आम्ही. नेहमी जो स्पॉट असतो तिथे नाही थांबवली दादानी आज गाडी. तर आता सगळे वडापाव खातात.
खोपोली नंतर काय येतं?
खोपोलीनंतर आता लोणावळा. सगळे चहा नाश्ता घेतात आहेत.
नंतर काय येतं?
खंडाळा.
त्यानंतर?
त्यानंतर येतं
चिंचोली.
चिंचोली लगेच नाही, चिंचोली.
खोपोलीचा वडापाव खूप टेस्टी असतो, नेहमीच घेतो आम्ही इथं. तर चला मग खाऊ.
महाराष्ट्र. तर आता आम्ही खोपोलीत आलो आहे. इकडे सगळे टेम्पोले दादांचे स्पॉट असतो थांबायचा, पण आज नेमकं आम्ही पुढं आलो आहे. दरवेळेला ते थोडंसं मागे थांबतात. तर पण खोपोलीचा वडापाव एकदम मस्त असतो. तर हा वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही पुढे नाही जाऊ शकत. सो या खायला सगळे.
ओके, आता एवढे सगळे मंकी आहेत गाडीत.
बोलली तू तिथून आले.
उतारू.
चप्पल दे माझी माझी.
इथे सगळे.
ए चला.
बाय.
बाय.
बाय. फायनली आता आम्ही मनसरमध्ये आलोय आणि टेम्पो दादानी इथं सोडला. आता चाललो आम्ही दुसऱ्या गाडी. आता या गाडीने जायचं आपल्याला चिंचोली फाट्यापर्यंत.
आहे का? नाही, उभा राहशील इलेक्शनला परत. आता फोटो काढू, इलेक्शन चालू आहे.
कोण आहे आता आपल्या इथे? कोण आहे?
कोण नाही खासदार.
फायनली आपला हा आपला डोंगर नाही आहे.
आपला नाही.
फायनली आपला डोंगर दिसतोय.
आपला तो डोंगर आहे बघ.
तो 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 समोरचा.
तो नाही, हाय बघ.
हो, ते व्हाईट कलरचे दिसतात ना ते.
हा, घर.
घर नाही आहेत ते, केंद्र. स्टार बघ, स्टार दिसतात ना तिकडून. मी आलो जुन्नर फाट्यावरती. तर हा जो रोड जातोय तो जातो भीमाशंकरला आणि हा जो रोड जातोय तो शिवनेरी आणि आपल्या गावाकडे. आणि आत्ता आम्ही इकडून आलो, मुंबईवरून ह्या रस्त्याने आलो. सो चला तर मग. तसं या ताईच्या हॉटेलमधून आम्ही भेळ घेतली आहे, इथली फेमस भेळ आमची. आता आम्ही जातोय घरी. सुधीर भाऊजी आले. इथे चौकात कधी पण आपल्याला, आपण कसंही जाऊ शकतो. तर आता आपल्याला जायचं इकडून फायनली. आणि आता नीता ताई आणि आम्ही गावाला आलो. इथे शॉपमध्ये कोण आहे? शीतल. आणि आता एवढ्या दिव्यातून झाडं आणली. अगं ते केळीचं झाड आहे. हो, सासूबाईंचं घर दाखवते ना युट्यूब वरती. केळीचं झाड आणलंय, लाल केळी एकच आहे इथे. मोठं झालं ना की याला पिल्ली फुटली की घेऊन जा, मग तुम्हाला देते रोप. ताईने दिलं होतं माझ्या, 6 महिने झालं घरी पाळला त्याला. काय वाव, सोनचाफ्याची फुलं बघ. ह्या पण माझ्या चुलत सासूबाई आहेत. आता वहिनी शेतात गेल्या असतील. आणि ही वाडी सगळी आपलीच आहे. हे आपलं जुनं घर आहे वाडीतलं. आणि ह्या मी फुलं घेते हा, सासूबाई. आणि थोडीशी सोनचाफ्याची फुलं. वहिनी कुठे गेलेत आता? शेतात का?
वहिनींच्या मी जेव्हा पण येते ना तर सोनचाफ्याची फुलं घेतेच घेते, मला आवडतात. आता मुक्का आता एवढे फुलं सापडली आहेत आणि मी नेहमी येते. हा सोनचाफा माझा खूप ओळखीचा आहे. आणि हा जो सरळ रस्ता जातो तो आता जातोय, इथून जो स्ट्रेट रस्ता जातोय तो जुन्नरला जातोय शिवनेरीकडे. आणि हा आहे आपला महादेवाचा डोंगर. माझ्या पुतण्याने झाड लावलंय, मस्त आलंय बघा. थांब, मी तिथेच हा असं कॅमेरा ऑन कर. हा फ्लावर्स दाखव.
ऑनच आहे.
तर फायनली तुम्ही बघू शकता हा आपला घराकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्याची अवस्था बघू शकता. अरे खड्ड्यात उभे राहत्या, खड्डा कुठे आहे? पॉन्ड. तर एवढे खड्डे आहेत असे भयानक भयानक. ट्रॅक्टरवाले दादा इकडून जाऊन जाऊन, आणि पावसाळ्यात एवढी भयानक अवस्था असती. तर आता जेव्हा पण अरे वाव केवढी सुंदर बर्ड होती. तर आपण जेव्हा पण आता इकडे येऊ ना राहायला, तर पहिला मी हा रस्ता छान करणार आहे. खूप जुना आंबा आहे इकडचा, 200 वर्षापूर्वीचा हे आंब्याचं झाड आहे. तर ह्या झाडाचं नाव आहे आमट्या. आणि एक भामट्या म्हणून होता, तो पडला आहे.
बघितली,
आणि हा बड आहे ना,
एवढी मोठी आहे.
हा. आणि इकडे तो कॅनल आहे आपला. सो हा आमट्या आहे, म्हणजे ह्याचा आंबा आंबट आहे असं म्हणतात, म्हणून ह्याचं नाव आमट्या आहे. आणि अशी जुनी झाडं आता विलुप्त होत चालली आहेत.
पण जेवायला येतं का इकडे?
हा मी ॲक्च्युली तेच विचार करतो, आपण उद्या डब्बा घेऊन येऊ इकडे मस्त जेवायला.
आता येऊ ना.
आत्ता बरं ठीक आहे. अरे बरे आहेत ना अजय दादा? बघून वेळ बघू शकता किती छान झाला आहे माझा. आता बिचाऱ्याला काढायचं काही प्रश्नच नाही. उंबर आणि झाडं आता छान ट्रिमिंग केलेली आहेत. आता आलो घरी, खूप पसारा पडला आहे सगळीकडे, तो आवरायचा आहे. आणि आता आपली बाहेरची झाडं पण बरीच नाही येतच जमायत, कारण आता आई नव्हत्या इकडे बरेच दिवस आणि ही अशी आपली अवस्था झालेली आहे झाडांची. तर आता हे सगळं साफसफाई आणि आवरून घ्यायचं आहे. चला तर मग आता लागूया कामाला. त्यांना खूप दिवसातून भेटले. आणि हे कोण आहेत?
डॉक्टर काका.
डॉक्टर काका म्हणजे कोण आहेत रिलेशनमध्ये? कोण?
मामा, डॉक्टर मामा.
डॉक्टर मामा.
हा, ते आत्या आहेत
अगं, ती आती होती ना,
हां,
म्हणालेस ना, त्यांचा सगळ्यात धाकटा मुलगा.
त्यांचा मुलगा.
अच्छा, तुम्ही त्यांच्या मुलगा का?
हा, सगळ्यात धाकटा मुलगा आणि सगळ्यात मोठी सून.
अच्छा, मी आले होते तुमच्या घरी तिकडं.
मुंबईला मी भांडुपला राहते, माहिती आहे ना?
हो, त्या माहीत, सुमन ते माहितीत की मला.
ते काय आता आठवलं तिला. तिला आता आठवलं, आली होती.
हा.
मी आले होते, पण तुम्ही त्यांची मुलगी आहेत ते माहिती नव्हतं मला.
हा. हम्म.
त्या अशा हायटेड वगैरे होत्या ना, अशा पर्सनॅलिटी छान होती त्या.
हा, हो, मग त्यांचाच मुलगा सगळ्यात धाकटा.
अच्छा, मी आले. हा व्ह्यू, झाडं खूप खराब झालेत, खूपच बेकार झाली अवस्था घराची सगळीकडून. आणि आता मी खिचडी भात करायला घेते, कारण आता उशीर झाला आहे. सो मी पण आत्ता आले आहे दमून, तर आता खिचडी भात करते आणि मग सगळी साफसफाई करायला घेऊयात आपण.